नमस्कार मित्रांनो, अष्टविनायक यात्रेतलं एक महत्त्वाचं स्थान म्हणजे पुण्याजवळील थेऊरचं श्री चिंतामणी गणपती मंदिर. आज आपण जाणून घेणार आहोत या देवस्थानामागची अद्भुत कथा, त्याचं महत्त्व. तर चला सुरुवात करूया श्री चिंतामणी गणपतीच्या या दिव्य कथेला. अष्टविनायकापैकी एक असलेल्या या गणपतीचे येथे वास्तव्य कसे याबद्दल दोन तीन कथा आहेत. फार पूर्वीची एक गोष्ट. राजा अभिजित म्हणून कोणी राजा होता. राणीचे नाव गुणवती. पोटी मूलबाळ नव्हते. वैशंपायन नावाच्या ऋषींनी त्यांना तपश्चर्या करण्यास सांगितले. राजा राणी घोर अरण्यात गेले. खडतर जप केले. गुणवतीला पुत्ररत्न प्राप्त झाले. मुलाचे नाव गण ठेवण्यात आले. गण शूर, पराक्रमी, तितकाच स्वभावाने रागीट होता. एकदा हा गण कपिल ऋषींच्या आश्रमात गेला. कपिल ऋषींनी त्यांचे यथोचित स्वागत केले. आपल्या जवळील चिंतामणी नावाच्या रत्नाच्या सहाय्याने गणाला पंचपक्वान्नाचे भोजन दिले. गणाला त्या रत्नाचा मोह पडला. त्याने ते ऋषींकडे मागितले. ऋषींनी नकार दिला. गणाने ते ऋषींकडून बळेच हिरावून घेतले. कपिल मुनी अतिशय दुःखी झाले. त्यांना दुर्गादेवी प्रसन्न होती. देवीकडे त्यांनी कौल मागितला. देवीने विनायकाची पूजा करण्यास सांगितले. विनायक संतुष्ट झाले. कपिल मुनींना म्हणाले, काय हवंय ते माग. कपिल मुनींनी चिंतामणी रत्नाची मागणी केली. नंतर विनायक व गणराजाची तुंबळ लढाई झाली. विनायकाचा जय झाला. गणराज मरण पावला. विनायकाला चिंतामणी रत्न मिळाले. परंतु कपिल मुनींना आता त्या रत्नाबद्दल तेवढी ओढ राहिली नव्हती. त्यांनी नम्रतापूर्वक ते रत्न स्वीकारण्यास नकार दिला. तेव्हा विनायकाला अधिकच आनंद झाला. त्याने त्या रत्नाची आठवण म्हणून चिंतामणी नाव धारण केले व एका कदंब वृक्षाखाली कायमचे वास्तव्य केले. ज्या कदंब वृक्षाखाली ही घटना घडली तेथे कदंब नगर नावाचे गाव वसले. पुढे ते कदंब तीर्थ व आज थेऊर म्हणून ओळखले जाते. चिंतामणी रत्नामुळे घडलेली ही हकीकत म्हणून येथील गणेश चिंतामणी विनायक म्हणून प्रसिद्ध आहे. दुसरी कथा अशी आहे की ब्रह्मदेवाने मनशांतीसाठी गणपतीचे चिंतन केले, अनुष्ठान मांडले. त्यामुळे ब्रह्मदेवाची चंचल वृत्ती नाहीशी झाली. ब्रह्मदेवाला ही सिद्धी जेथे प्राप्त झाली तेथे त्याने चिंतामणी गणेशाची स्थापना केली. ते स्थावर क्षेत्र म्हणजे थेऊर होय. आणि तिसरी कथा अशी आहे, गौतम ऋषी व त्यांची सुस्वरूप भार्या अहिल्या एका नदीकाठी वास्तव्य करीत होते. अहिल्याच्या रूपाची मोहिनी इंद्रदेवास पडली. एकदा गौतम ऋषी स्नानास गेले असता इंद्र गौतमांचे रूप घेऊन आला. अहिल्यास हे कळणे शक्य नव्हते. इंद्राने तिला फसवले. तेवढ्यात खरे गौतम ऋषी स्नान आटोपून आश्रमाकडे परतले. अंतर्ज्ञानाने त्यांना घडलेली सर्व गोष्ट कळली. त्यांचा संताप अनावर झाला. त्यांनी इंद्राला शाप दिला. शापामुळे इंद्राच्या शरीराला हजारो छिद्रे पडली. इंद्र गयावया करू लागला.
मुनिवर्य, मुनिवर्य, काही उपशाप द्या, असे म्हणू लागला. गौतम ऋषींनी त्याला विनायकाची पूजा करायला सांगितले. बृहस्पतीने इंद्राला गणपती पूजनाचा मंत्र सांगितला. त्याप्रमाणे इंद्राने गणेशाचे पूजन स्तवन केले. इंद्राच्या तपामुळे श्री गणेश इंद्राच्या तपामुळे श्री गणेश प्रसन्न झाले. इंद्राच्या शरीरास पडलेल्या छिद्रांमधून दुर्गंधी येत होती. गणेशाच्या वरामुळे ती दुर्गंधी येण्याची नाहीसे झाले. तसेच गौतमाने दिलेल्या उशापामुळे त्या हजार छिद्रांनी इंद्राला पाहता येऊ लागले. तो सहस्राक्ष म्हणजेच हजार डोळ्यांचा म्हणून ओळखला जाऊ लागला. ज्या सरोवरात इंद्राने स्नान केले त्या सरोवराला चिंतामणी सरोवर असे म्हणतात. इंद्राने ज्या कदंब वृक्षाखाली गणेशाची तपश्चर्या केली त्या कदंब वृक्षाभोवती जी वस्ती वाढली ते आजचे थेऊर होय. असा हा सर्वांची मनोकामना पूर्ण करणारा थेऊरचा चिंतामणी. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे आम्हाला नक्कीच कमेंट करून कळवा. चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.